हॅलो, नमस्कार. कशा आहात? आम्ही सकाळी सकाळी इथं थेरपी घ्यायला आलो आहे. एक प्रकारचा व्यायाम आहे तो. थेरपी घ्यायला आलो आहे आम्ही. अजून उघडलं नाही ते. आता लाईनला बसलेत सगळेजण. पिशव्या ठेवले तिथं लाईनला. हे बघा, हे बघा, तिथे पिशव्या ठेवल्यात. ही लाईन आहे पिशव्याची. हे बघा, ही अशी लाईन आहे. आणि इकडं असं लोक बसलेत, नंबरला बसलेत लोक. नंबर आल्यावर मग थेरपी घ्यायची. हे बघा किती लोक थांबले तिथं. खूप छान आहे. तुम्ही पण या इथं थेरपी घ्यायला. आपलं आरोग्य चांगलं राहतं आहे. तब्येत आपली, आपलं रक्त शुद्ध होतं आहे आणि नसा मोकळ्या होतात, रक्त पातळ होतं आहे. खूप छान आहे थेरपी. या तुम्ही पण घ्यायला. मरेपर्यंत आपल्याला काहीच होत नाही. आरोग्य चांगलं राहतं आहे आपलं. आपल्याला कुठलाच रोग होत नाही. BP नाही, शुगर नाही, थायरॉइड नाही, गुडघे दुखत नाही, कंबर दुखत नाही. सगळं सगळं छान होतं आहे. इथं आलं की थेरपी घ्यायला तुम्ही पण या, लोकमंगल बँकेपाशी, सोलापूरमध्ये.